नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा ब्लाऊजची फिनिशिंग बघणार आहोत. तर खूप सुंदर अशी याची फिनिशिंग आली. प्रिन्सेसमध्ये थ्री पीसमध्ये हा ब्लाऊज आहे. तर तुम्ही उंचीला बघू शकतात किंवा गळा बघू शकतात. आपण हुकलुक पट्टी कशी लावली, त्याच्यामध्ये गॅप कुठेही पडत नाही किंवा मोंढ्यामध्ये कुठेही आपल्याला चून वगैरे काहीच दिसत नाही. आपण वर जरी हात केला तरी पण ब्लाऊज वरती हा जात नाही. खूप व्यवस्थित अशी फिटिंग आणि कटिंग पण याची आलेली आहे. तुम्हाला जर याच्यावर व्हिडिओ कटिंगचे पाहिजे असेल तर तुम्ही जेवढं लाईक करता त्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन. तर पाठीमागची बाजू पण तुम्ही बघा, गळा अतिशय सुंदर आणि गोल एकदम व्यवस्थित आला आहे. कुठेही शोल्डर आपलं लूज नाही, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं घातल्याच्या नंतर. आपला गळा पण खाली वाकल्याच्या नंतर खाली उतरत नाही किंवा शोल्डर एकदम व्यवस्थित परफेक्ट असं बसलं आहे. उंचीला व्यवस्थित ब्लाऊज आला आहे. पुढची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर याचं पेपर कटिंग लागत असेल तर फटाफट कमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला पेपर अवेलेबल करायला काहीच अडचण येणार नाही. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये.